गोष्ट अशी होती की पप्पा गेल्यावरती हे नाटक करावं की न करावं हाही होता, कारण मी फक्त भैया हातपाय पसरेंनी सुरुवात केली होती. पण वस्त्रहरण असं नाटक आहे की ते अजरामर नाटक. वस्त्रहरण भद्रकाली ते खूप एक वेगळं नातं आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक काळामध्ये प्रेक्षकांना ते दर दिवशी बघायला मिळालं तरी पण ते प्रेक्षकांना किंवा कोकणातली लोकं असेल किंवा जगभरातली लोकांना, म्हणजे आता जर आपण आता सोशल मीडियाचं युग आलं, पण 1984 साली जेव्हा ते ग्लोबलायझेशन झालं नव्हतं, म्हणजे आता लंडनला जाऊन पण 40 वर्ष या सप्टेंबरमध्ये कंप्लीट होतील, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 40 वर्षापूर्वी व्यावसायिक याच्यामधलं मालवणी नाटक जाणं, कारण त्याच्या आधी मला वाटतं फक्त गगनभेदीचा प्रयोग झाला होता, जे व्यावसायिक नाटक होतं, जे मोहन वाघ काकांनी लंडनला त्याचा शुभारंभ केला होता. पण अदरवाईज जेव्हा ग्लोबलायझेशन होतं, आता बरीच नाटकं अमेरिकेला जातात, लंडनला जातात किंवा जगभरामध्ये सगळीकडे जातात, पण त्या काळामध्ये एवढ्या मोठ्या ग्रुपला घेऊन जाऊन नाटक सादर करणं, त्याच्यामध्ये पण तेव्हा गोप्या नव्हता, ते बरंच त्याचं एक हे आहे, तो एक वेगळा विषय. पण मला वाटतं की सगळ्या लोकांना आजच्या पिढीला वस्त्रहरण बघता यावं हाही त्याच्या मागचा उद्देश आहे. But at the same time जी जुनी लोकं आहेत की जे आता कुठेतरी 70 प्लसची पण लोक, 5000 प्रयोगाला मला मराठी रंगभूमीच्या सगळ्या मान्यवर कलाकारांनी सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आपण हे साजरं करू शकलो. आजही आता याच्यामध्ये प्रियदर्शन आहे, आज ओंकार आहे, प्रत्येक म्हणजे कुठेतरी म्हणजे गेल्या वेळी भारत गणेशपुरे होता, मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातून, मग विदर्भ असेल, कोकणातले आहेच, पश्चिम महाराष्ट्र असेल, नाशिक, म्हणजे या सगळ्या, म्हणजे आता सांगलीचा तो उमाकांत पाटील आहे की ज्यांनी वेतोबाचा हे केला होता, राजेश, मला वाटतं खूप वेगवेगळ्या पद्धतीचे हे कलाकार आहेत आणि त्यांचं जे एक तो जो वस्त्रहरणचा जो एक इनोसन्सपणा आहे तो कसा त्या लोकांनी करावा. पुष्कराज चिरपुटकर आज त्याच्यामध्ये म्हणजे पुन्हा म्हणजे गेल्या वेळी समीर चौगुलेने मास्तर केला होता 2018ला, मंगेशदानी त्याच्या आधी केला होता मास्तर. सो मला असं वाटतं की यावेळेला पुष्कराज चिरपुटकरच्या रूपामध्ये एक नवीन मास्तर पुन्हा वस्त्रहरणमध्ये लोकांना बघायला येईल, तोही वेगळ्या पद्धतीने काम करतोय. मला वाटतं त्याला सगळे प्रेक्षक ठरवतील की तो काय करतो, पण तो चांगला करतोय, टचवूड. आणि मजा येते. पप्पा 2007ला गेले, आज 17 वर्ष झाली. या 17 वर्षामध्ये मी जवळजवळ 17 नवीन नाटकं केली, पण मी एकही मालवणी नाटक केलं नाही. कारण मालवणी नाटक करणं हे खूप काय म्हणतो ते मालवणी आणि त्याच्यामध्ये विनोदी नाटक करणं हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे.
नमस्कार सर.
नमस्कार.
साता समुद्रापार ज्या नाटकाने यश मिळवलं आणि मालवणी भाषेला जगभरात नाव मिळवून दिलं, असं वस्त्रहरण पुन्हा रंगभूमीवर येत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
वस्त्रहरणला आता या 16 फेब्रुवारीला रंगमंचावरती येऊन 44 वर्ष पूर्ण झाली, 1980 ते 2024. पप्पा गेल्यावरती आपण 5000वा प्रयोग साजरा केला होता 2009मध्ये, पण त्याच्यानंतर आपण तिथपर्यंत आपण जे नॉर्मल नाटक होतं ते पात्रपरिचयच्या सीनमध्ये काही म्हणजे 800वा प्रयोग असेल किंवा 1000वा असेल किंवा 5000वा असेल, असे प्रयोग आपण सादर केले होते. पण 2012 साली 30 वर्ष भद्रकालीला झाली होती पूर्ण भद्रकाली प्रोडक्शनला. सो आपण 30 प्रयोग फक्त या मान्यवर कलाकारांच्या संचात केलेले होते. त्याच्यानंतर परत 2015मध्ये एक भद्रकाली फेस्टिवलमध्ये शो झाला होता. 2018 ते 19मध्ये परत एक 47च्या दरम्यान मला वाटतं शो झाले होते याचे. आणि आत्ता पोस्ट कोविड बऱ्याच म्हणजे बरेच दिवस ही चालू होती, कारण त्याचं कास्टिंग करणं, सगळे त्या त्या पद्धतीचे इरसाल व्यक्तिमत्व सगळी ती आहेत. सो ते करण्यामध्ये तेवढा वेळ गेला. पण आता 44 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने उद्याचे दोन शोज म्हणजे शनिवार आणि रविवार आणि त्याच्यानंतर 44 असे 5255 ते 5300 एवढे प्रयोग करून आपण पुन्हा एकदा स्वल्पविराम घेऊ.
आणि या नाटकाची तुमची पहिली आठवण काय आहे?
पहिली आठवण आता एवढं मी लहान होतो तिथपासून, लहान असताना काही नाटक म्हणजे मी जेव्हा नाटक आलो तेव्हा 6 वर्षाचा होतो. सो त्याच्यानंतर तो जो काही प्रवास आहे तो आता मी जवळजवळ 50ला आलो. सो <laughs> तो प्रवास आहे. पण वस्त्रांनी प्रत्येक टप्प्यामध्ये जेव्हा जेव्हा म्हणजे काय म्हणतो आपण, जेव्हा जेव्हा कोणीही बघतं, म्हणजे मीच नाही, सगळे जेव्हा मायबाप रसिक प्रेक्षक बघतात तर प्रत्येकजण काही ना काहीतरी घेऊन जातो. सो ती आठवण तर आहेच. आणि मला वाटतं सगळ्यात मोठी आठवण ही आहे की पु ल देशपांडेंचं, तेव्हा तर मी लहान होतो, म्हणजे पु ल देशपांडेंचा सहवास असेल किंवा लता दिदी, आशाताई या सगळ्या मान्यवरांनी त्या नाटकाला आलेले म्हणजे बरेच मान्यवर, काही प्रत्येक प्रयोगाला मी काही नसायचो त्याच्यामुळे तो नाही, पण जे काही आपले विक्रमी प्रयोग झाले किंवा जे महोत्सव झाले, म्हणजे षण्मुखानंदचा 800वा असेल, 1000वा असेल आणि त्यानंतरचा 5000वा प्रयोग जो मी सादर केला, म्हणजे जो आपण विक्रमी प्रयोग म्हणतो की एका नाटकाचा एका कलाकारांनी सादर केलेला 5000वा प्रयोग. म्हणजे काय पप्पांचे फक्त 76 प्रयोग राहिले होते, पण असं बाकी कुठच्या याच्यामध्ये झालं नव्हतं की एकाच कलाकारांनी मुख्य भूमिकेमध्ये 5000 प्रयोग एखाद्या नाटकाचे करायचे, तेही मालवणी नाटक. सो मला वाटतं की तो एक हे केला. आणि आता त्याच्यानंतर जवळजवळ आज 15 वर्ष झाली, 15 वर्षामध्ये आम्ही आता 255वा प्रयोग करतोय. सो असा तो प्रवास आहे.
बाबूजींनंतर भद्रकालीची धुरा तुम्ही खूप समर्थपणे पेलताय आणि खूप वेगवेगळ्या विषयांवरची आणि खूप यशस्वी नाटकं तुम्ही रंगभूमीवर आणलेली आहेत. तर हे नाटक जे आहे हे माइलस्टोन याच्या सदरात मोडलं जातं. तर हे नाटक जेव्हा पुन्हा रंगभूमीवर तुम्ही आणता तेव्हा त्याच्या मागे काय भावना असतात? म्हणजे हे प्रेक्षकांना पुन्हा पुन्हा बघण्याची संधी मिळावी की ज्यांनी नाही बघितले त्यांना बघावे?
तर मुळात गोष्ट अशी होती की पप्पा गेल्यावरती हे नाटक करावं की न करावं हाही होता, कारण मी फक्त भैया हातपाय पसरेंनी सुरुवात केली होती. पण वस्त्रहरण असं नाटक आहे की ते अजरामर नाटक आहे. मराठी रंगभूमीवरती हे नाटक 1975 साली पण आलं होतं, पण तेव्हा पप्पा नव्हते. आणि पप्पांनी जेव्हा 1980ला जेव्हा ते सगळी जमवाजमव घेऊन तेव्हा काही ते प्रोड्युसर नव्हते, त्यांनी जे 600 प्रयोग केले होते तेव्हा ते प्रोड्युसर नव्हते. सो त्या याच्यामध्ये पण जेव्हा हे नाटक आणलं तर त्याची त्याच्या मागची भावना खूप वेगळी होती. याच नाटकामुळे भद्रकाली प्रोडक्शन स्थापन झाली 1982ला. सो वस्त्रहरण भद्रकाली ते खूप एक वेगळं नातं आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येक काळामध्ये प्रेक्षकांना ते दर दिवशी बघायला मिळालं तरी पण ते प्रेक्षकांना किंवा कोकणातली लोक असेल किंवा जगभरातली लोकांना, म्हणजे आता जर आपण आता सोशल मीडियाचं युग आलं, पण 1984 साली जेव्हा ते ग्लोबलायझेशन झालं नव्हतं, म्हणजे आता लंडनला जाऊन पण 40 वर्ष या सप्टेंबरमध्ये कंप्लीट होतील, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 40 वर्षापूर्वी व्यावसायिक याच्यामधलं मालवणी नाटक जाणं, कारण त्याच्या आधी मला वाटतं फक्त गगनभेदीचा प्रयोग झाला होता जे व्यावसायिक नाटक होतं, जे मोहन वाघ काकांनी लंडनला त्याचा शुभारंभ केला होता. पण अदरवाईज जेव्हा ग्लोबलायझेशन होतं, आता बरीच नाटकं अमेरिकेला जातात, लंडनला जातात किंवा जगभरामध्ये सगळीकडे जातात, पण त्या काळामध्ये एवढ्या मोठ्या ग्रुपला घेऊन जाऊन नाटक सादर करणं, त्याच्यामध्ये पण तेव्हा गोप्या नव्हता, ते बरंच त्याचं एक हे आहे, तो एक वेगळा विषय. पण मला वाटतं की सगळ्या लोकांना आजच्या पिढीला वस्त्रहरण बघता यावं हाही त्याच्या मागचा उद्देश आहे. But at the same time जी जुनी लोकं आहेत की जे आता कुठेतरी 70 प्लसची पण लोक आहेत, तर त्यांचेही येतात की बाबा आम्हाला म्हणजे पुढच्या तिकीट्स पाहिजेत किंवा याच्यासाठी की आम्हाला पुढून ते नाटक बघायचं आहे. मला वाटतं वेगळा हे आहे. आणि वस्त्रहरण सगळ्यात महत्त्वाचं माझी याच्यामागची भूमिका ही होती की जे पप्पांच्या वेळी केलं होतं ते एक शिवधनुष्य होतं की या कलाकारांकडून जे मालवणी नाही आहेत यांच्याकडून पूर्ण नाटक याच्यामध्ये करायचं, तर त्याच्यात मुख्य योगदान मंगेश कदमचं आहे. की मंगेश कदमनी तेव्हा पप्पांबरोबर 84 साली तो आमच्या कंपनीमध्ये त्यांनी शकुनी मामा पहिला केला होता, मग त्यांनी लंडनला गोप्या केला होता. सो त्याला ते तो आणि खूप आजचा मराठी रंगभूमीचा खूप मोठा दिग्दर्शक आहे. सो त्यांनी ती तालीम मास्तर म्हणून जी भूमिका केली ते मला वाटतं कुठेतरी खूप महत्त्वाचं योगदान आहे. गवाणकर काकांनी तर हा इतिहास म्हणजे रचलेला आहेच, तो 80 सालीच त्यांच्या नावाने हे. पण मला वाटतं मंगेश कदम आणि 2012 पासूनच्या सगळ्या कलाकारांनी आणि त्याच्या आधी ते लोक एन्जॉय करतात. मुळात ही लोक काम एकासाठीच करतात, कारण की लोक नॉर्मली नाटकात कामं करतात, पण इथे जो आनंद सगळेजण एकमेकांच्या बरोबर घेतात तो मला वाटतं कुठेतरी जास्त महत्वाचा आहे असं मला वाटतं.
हे नाटक 44 वर्षापूर्वी आलं होतं, म्हणजे याची सुरुवात 44 वर्षापूर्वी झाली आणि तुमचा प्रवास आणि नाटकाचा प्रवास हाही मला असं वाटतं घरातच असल्यामुळे तोही सोबत झालेला आहे. तर याच्या सादरीकरणात कसा कसा बदल होत गेला? आज जेव्हा तुम्ही 2024 साली हे नाटक पुन्हा आणताय रंगभूमीवर, तेव्हा सादरीकरणात काही फरक जाणवतो?
नाही, बदल नाही, जे नाटक आहे तेच नाटक आपण करतो. म्हणजे या नाटकामध्ये कुठेही आपण बदल केलेला नाही. उलट नाटक तेव्हा 3-3.5 तासाचं नाटक व्हायचं, 5000वा प्रयोग तर 5 तासाचा झाला होता. उलट हे नाटक उलट काय म्हणतो ते आपण, आम्ही 2012लाच ते एडिट केलं होतं, कारण की सगळे नवीन कलाकार होते, वेगवेगळ्या याच्यात होते. सो ते जे आधी जी नाटकं व्हायची ती 3-3.5 तास चालायची, विथ इंटरव्हल 4 तासापर्यंत ते जायचं. आता ते होत नाही, ट्रॅफिक आणि या सगळ्या, की एकाचा प्रयोग इकडे असेल तर त्याचा दुसरा प्रयोग परत तिथे असतो. सो मला वाटतं की बदललेलं काही नाही, जे आहे तेच आहे. म्हणजे ज्याला नाकानी वस्त्र नाटक मुळात सगळ्यांना पाठ आहे, म्हणजे पप्पांची ऑडिओ कॅसेट असेल किंवा लोकांनी एवढ्या वेळाला बघितलेलं आहे, 100-200 वेळा बघितलेलं नाटक लोकांनी बघितलेले प्रेक्षक आहेत, प्रत्येकाला डायलॉग्स पाठ आहेत. सो मला असं वाटत नाही की सादरीकरणात कुठे बदल नाही झाले. हा, आता जे मालवणी नाही आहेत ती लोक जेव्हा हा रोल करतात त्यांच्यामधला तो जो एक त्याच्यातून तो प्रत्येकाच्या टायमिंगचा भाग आहे, विनोदी म्हणजे नाटकच विनोदी असल्यामुळे पण त्यांचा प्रत्येकाची एक अभिनयशैली वेगळी असते. आणि सो मंगेशदा असल्यामुळे तो काय म्हणतो आपण एक चांगला कुक असतो, तो ती रेसिपी बनवताना तो चांगली रेसिपी बनवतो, मी फक्त निमित्त मात्र आहे.
महाराष्ट्राभरातून खूप साऱ्या लेखकांना एक असा तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की
मला? अरे बापरे,
तुम्ही आज एक प्रथितयश निर्माते म्हणून आहात, एक एस्टॅब्लिश निर्माते आहात, तर तुम्ही जेव्हा नवीन नाटक निवडता तेव्हा त्यामागे काय तुम्ही बघता की हे नाटक कसं असेल तर मी माझ्या संस्थेकडून त्याची निर्मिती करेन?
हा एकदम सोपा प्रश्न आहे. हा माझ्यासाठीच नाही, हा कुठच्याही निर्मात्यासाठी आहे. तो नाटकाचा असेल, चित्रपटाचा असेल, कुठच्याही असेल. मुळात मला जेव्हा एखादं नाटक ऐकताना आवडतं, मी ते नाटक ऐकताना कुठेही माझ्या मोबाईलवरती किंवा अजून तुम्ही असं जर असाल त्या रिडिंगला तर आपण कोणी व्हॉट्सअपवरती जात नाही आणि ते बघत नाही आणि तो विषय तो कुठेतरी जर मला कनेक्ट झाला तर मी ते नाटक करतो. एवढं सिम्पल आहे. कारण जर नाटक ऐकताना जर कोणी व्हॉट्सअपवरती करतंय, फोन घेत आहे, अनलेस अँड खूप इमर्जन्सी नसेल तर मला वाटतं की मग ते नाटक मी करत नाही. किंवा मला वाटतं प्रत्येक जण त्याच पद्धतीने प्रत्येकाचं थिंकिंग वेगळे असेल प्रोसेस. पण मी मुळात जी काही नाटकं केली आता गेल्या पप्पा 2007ला गेल्या 17 वर्ष झाली, या 17 वर्षामध्ये मी जवळजवळ 17 नवीन नाटकं केली, पण मी एकही मालवणी नाटक केलं नाही. कारण मालवणी नाटक करणं हे खूप काय म्हणतो ते मालवणी आणि त्याच्यामध्ये विनोदी नाटक करणं हे सगळ्यात अवघड गोष्ट आहे असं माझं म्हणणं आहे. आणि कारण की तुम्ही गंभीर स्वरूपाची वेगळ्या स्वरूपाची नाटकं, म्हणजे असं नाही आहे की देवबाबाईसारखं नाटक असेल तर ते वेगळं आहेच, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. पण मुळात गोष्ट अशी की विनोदी नाटक रंगमंचावरती साकारणं हे खूप कठीण गोष्ट असते लेखकाला, त्यातले कलाकार आणि या सगळ्याला. तर ती भट्टी जमून यायला, त्याचं ते क्राफ्टिंग जमून यायला म्हणजे ते खूप खूप वर्षाची मेहनत असते प्रत्येकाची. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की लेखकांनी चांगलं नाटक लिहावं, ते प्रत्येक निर्मात्याला, जे जे निर्माते त्यांना अप्रोचेबल आहेत त्यांना जाऊन ते त्यांनी दाखवावं. आणि असं काही नसतं. म्हणजे आता संगीत देवबाभळी नाटक तर मी तर म्हणजे जर त्याचा जर एक्झाम, जसं गव्हाणकरांना त्यावेळेला कोण ओळखत नव्हतं किंवा मच्छिंद्र कांबळींना कोण ओळखत नव्हतं, मुळात माझे वडील त्यांनाच कोण तेव्हा ओळखत नव्हतं, त्यांना या नाटकाने त्यांना सगळं दिलं. सो मला असं वाटत नाही की प्रथितयश असणं किंवा काय प्रथितयश एवढी हे फील्ड किंवा कुठच्याही फील्डमध्ये स्ट्रगल हा असतोच. तुम्ही स्ट्रगल करून जेव्हा तुम्ही मोठे होतात तेव्हा तुम्ही तुमची मुळं विसरली नाही पाहिजेत. मला माझ्या वडिलांनी हे शिकवलं, तेवढंच आहे.
वस्त्रहरण येणाऱ्या नाटकाबद्दल तुम्ही आता प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
ते प्रेक्षकांना काय आव्हान, प्रेक्षकांसाठी हे नाटक सादर करतोय, त्यांनी 44 प्रयोग आहेत, ते यावे, बघावे आणि आनंद घ्यावा. असं या नाटकामधून माझ्या वडिलांनी जेव्हा केलं होतं तेव्हाही काही आव्हान केलं नव्हतं. पण हा, या नाटकाने काय केलं तर या नाटकाने लोकांना मालवणी बोलीभाषा ती नॉन महाराष्ट्रीयन लोकांना, मराठी लोकांना नाहीच, पण पंजाबी, गुजराती, सरदारजी, सगळ्या लोकांना, म्हणजे जेवढ्या लोकांनी नाटक बघितलेलं आहे, बंगाली लोक असतील, रामू रामनाथन सर असतील, त्यांचं मुंबई मर्मरिंग म्हणून पुस्तक आहे, त्याच्यामध्ये वस्त्रहरण, मच्छिंद्र कांबळी आणि गवाणकर यांच्यावरती वेगवेगळे लेख आहेत, ज्याच्यामध्ये अख्ख्या भारतातल्या रंगभूमीविषयक लोकांबद्दलचे लेख असताना मला असं वाटतं की भारतातल्या प्रत्येक माणसाने ते नाटक बघितलेलं आहे, म्हणजे प्रत्येक भाषेतल्या माणसाने ते नाटक बघितलं असेल आणि बघावं. याचा कॉमनवेल्थ गेमला पण प्रयोग झाला होता. आता 2009 मध्ये जेव्हा झालं होतं, त्याच्यानंतरचं जेव्हा दिल्लीला मी गेलो होतो, तिकडे त्या लोकांना आश्चर्य वाटलं की एका नाटकाचे 5130 प्रयोग होतील. त्यांना वाटलं 30 असतील, 5100 काहीतरी चुकीचा आकडा असेल. कारण अशा पद्धतीने गोष्टी घडत नाही. दुर्दैवाने आपल्याकडे आपल्या गोष्टीला मोठं करण्याचा जो प्रयत्न केला गेला पाहिजे तो होत नाही. कारण मला वाटतं आपण आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, या सगळ्या गोष्टी एक मंत्रालय असताना एका साध्या गरीब अशिक्षित माणसाने, म्हणजे 10वी पास ते नेहमी म्हणजे मी तिसऱ्यांदा प्रयत्नच झालो, पण त्यांनी मालवणीसारखी बोलीभाषा ही जगाच्या पटलावरती नेली. त्यांना कुठेही तिकडे कुठे नसताना एक बोलीभाषेला त्यांनी लोकांमध्ये ती सोपी करून गोड, त्याची गोडी लावली. मला वाटतं की त्याच्यामुळे लोकांना आव्हान वगैरे करण्यापेक्षा लोकांनी यावं. मालवणी भाषेतलं मला अजूनही आज 17 वर्ष झाल्यावरती पण नवीन मालवणी नाटक करायचं माझं धाडस होत नाहीये. की आता मी प्रतियश निर्माता वगैरे ती गोष्ट वेगळी, पण एक भद्रकाली प्रोडक्शनची आधीची 25 नाटकं ही मालवणी भाषेत माझ्या वडिलांनी केली. मी तीच नाटकं परत, म्हणजे पानगोयलो रे बाईलो असेल किंवा वस्त्रहरण असेल, ही रिवाईव्ह केली, हलकं फुलकं एक रिवाईव्ह केलं, पण ते मालवणी नव्हतं. मालवणी भाषा आणि विनोदी नाटक ही दोन खूप कठीण गोष्टी आहेत की ज्या करायला आपल्याला, म्हणजे मलाही त्या जमल्या नाहीत. बाकी काही नाटकं येतात, त्याच्याबद्दल काही, म्हणजे ती नाटकं येत राहावी असं मला वाटतं. आणि कोणी, म्हणजे मी जरी नाही केलं, म्हणजे माझ्याकडे जर कोणी मालवणी स्क्रिप्ट दिलं तर मी करीन, पण चांगलं मालवणी नाटक, चांगलं विनोदी नाटक याच्या शोधात मी देखील आहे. आणि मला वाटतं वस्त्रहरणनंतर अजून काही लेखकांना चांगलं, काय म्हणतो ते आपण, त्यांना काहीतरी वेगळं सुचेल आणि त्यांनी ते कोणाच्या ना कोणाच्या तरी माध्यमातून सादर करावं, साकार करावं.
ओके सर, धन्यवाद सर.
Thank you.